यवतमाळ जिल्ह्याच्या पुसद शहरात गेल्या 52 वर्षांपासून घरोघरी जाऊन प्रभू श्रीरामांचं नामपठन करणारं रामायण मंडळ अस्तित्वात आहे. रामायण मंडळाकडून अखंड रामायण तसेच सुंदरकांडाचं पठण नित्यनेमाने केलं जातं. या मंडळातील ज्येष्ठ तसेच युवा आणि बालकार्यकर्त्यांचा मोठा सहभाग असतो. घरोघरी जाऊन टाळ मृदुंग आणि भक्तिमय वातावरणात रामायण मंडळाद्वारे सुंदरकांड तसेच अखंड रामायणाचे पाठ आजवर अविरत केले जात आहेत. विशेष म्हणजे हे पाठ विनामूल्य केले जात आहेत. असंख्य हिंदूंचं स्वप्न असलेल्या प्रभू श्रीरामांचं भव्य मंदिर अयोध्या नगरीत उभारण्यात आलं असून राममूर्तीची प्रतिष्ठापना येत्या 22 जानेवारीला करण्यात येणार आहे. मंडळातील रामभक्तांच्या काय भावना आहेत जाणून घेतलेल्या आहे आमचे प्रतिनिधी संदेश कान्हू यांनी, पाहूयात.
येत्या 22 तारखेला प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा अयोध्या नगरीमध्ये होणार आहे आणि पुसद शहरामध्ये गेल्या अनेको वर्षापासून रामनाम जपणारे, अखंड रामायण करणारे तसेच सुंदरकांड करणारी काही मंडळी आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, मला सांगा, आपण किती वर्षापासून हे सुंदरकांडचं मंडळ सुरू आहे आणि काय भावना आहेत येत्या 22 तारखेला रामाची प्राणप्रतिष्ठा होते?
आमच्या या आराध्याचा अशा प्रकारचा हा प्राणप्रतिष्ठा सोहळा जन्मभूमीत होऊ घातला आहे. इतरत्र आम्ही रामनामाचा जय जयकार केला, मात्र साक्षात भगवंताच्या या जन्मभूमीसाठी आम्हाला दीर्घकाळ संघर्ष करावा लागला.
होत आहे. तर हे स्वप्न 500 वर्षापूर्वी हिंदुस्थानातील सर्व हिंदूंनी पाहिलं होतं, जे आज साकार होत आहे येत्या 22 तारखेला. आणि प्रभू श्रीराम त्यांच्या घरी वापस येत आहेत, असं आम्ही ही एक खूप मोठी उत्साहाची गोष्ट आमच्या युवांसाठी आहे.
या 22 जानेवारीच्या या सोहळ्याच्या पूर्वसंध्येला आमच्या घरी आज या ठिकाणी सुंदरकांडचं आयोजन करण्यात आलं होतं आणि युवा रामभक्त आणि सुंदरकांडातील सर्व रामभक्त, त्यामध्ये प्रामुख्याने युवा आणि वृद्ध असे सर्वच लोक अतिशय उत्साहाने या ठिकाणी आले.
संदेश कान्नू, Jai Maharashtra news, पुसद, यवतमाळ.